Mall of the Netherlands च्या अगदी इथे बाहेर आलेलो आहोत आणि आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत या मॉल. येस, इथे रेस्टॉरंट पण आहेत मोठे मोठे. World trade centre.
हे मला
ये म्हणते ना दीदी, तिकडे झोपले तर. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे बुधवार एक मे. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आत्ता दुपारचे एक होत आलेले आहेत आणि आम्ही निघालेलो आहोत बाहेर. आज आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची आहे, आपल्या शरूचा बड्डे येत आहे त्यामुळं. आणि अजूनही खूप काही ग- घडामोडी घडत आहेत आजूबाजूला. कशासाठी ही सगळी ग लगबग चालू आहे, गडबड चालू आहे, ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे पुढे जसं पाहाल तसं कळेलच. तर मी जाते पटकन, सगळे गाडीत बसलेले आहेत आणि माझी वाट पाहतात. तर चला सुरू करूया आजच्या व्लॉगला. सगळे जाऊन बसलेले आहेत. करू का लॉक? लॉक करू डोर? चला. ते तिथे नाही, तिथे नाही, असली बापडे लागलं असतं ना डोर तिथे. किती तुला घाई आहे कारमध्ये बसायची. <laughs> चला आता चल, उशीर होते मग.
नाही नाही नाही
ठीक आहे, तुला घरी ठेवते आज. आणि ते दार इकडे बघ, इथे बघ, ते दार इथे पोलला लागलं असतं तर गाडीचं दार इतक्या जोरात ढकललं. परत करशील का असं?
नाही.
चल बसून घे, मी ताईला बसवते.
गाडी आली, सायकल आली.
हां, पटकन ना बस. चला बसा पटापटा.
मला लागलं मला.
लागलं का? बोलली तू?
ही दीदीशी आई आहे आणि ही माझी पप्पा आहे.
माझी आहे ना दीदी, तू नाही आहे ना आता माझी?
नाही.
बर ठीक आहे, आता लक्षात ठेवते मी तुझं हे वाक्य.
हा, मी मी पप्पाचं लाड करते, तुझं लाड करते,
करते वे.
दीदीचं लाड
डांबीस मुलगी आहे तू एक नंबरची.
नाही. मी दामीच पोरगी असते.
येस, हो की नाही दीदी?
हा, मला मारते, केस ओढते, बुका मारते पोटात.
ओ
एकदा तिने मला खाली फेकला आणि मला माझ्या पोटात पाय ठेवला.
बापरे,
छोटा ओ करते.
हे काय ऍक्टिंग करते उगाचच.
<laughs>
अरे बापरे. चला आता एक झोप काढा आपण पोहोचेपर्यंत.
नाही, मी झोप काढणार नाही.
झोपा. बर ठीक आहे.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky just to
तर येऊन पोचलेलो आहोत आम्ही मॉल ऑफ the Netherlands च्या अगदी इथे बाहेर आलेलो आहोत आणि आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत या मॉलमध्ये, त्यामुळं खूप जास्त एक्साइटमेंट आहे. आणि जे Netherlands मधील खूप मोठा असा हा मॉल आहे, प्रसिद्ध आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन जाते आमच्यासोबत. तर चला जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय आहे, कुठले कुठले शॉप्स आहेत.
तू डॅडी.
हम्म.
Oh.
गाडी आली का?
माझा हात.
नाही नाही, हात नाही सोडायचा बिलकुल.
डॅडी, तुम्ही
हाय.
आई बघ.
ओ नाईस.
वाव.
येस, इथे रेस्टॉरंट पण आहेत मोठे मोठे आणि मूवी थिएटर पण आहे. वरती काय झालं, लंच टाइम झाला. इथे वरती आलो तर सगळं फूड मॉल आहे वरच्या साईडला. बघायचं? ठीक आहे, बघूया. मी फूड घेतलेला आहे पंजाबी रेस्टॉरंटमध्ये. हो की नाही?
हा, मला पण रेस्टॉरंट मध्ये घ्यायचं.
तू काय घेतलंय?
चिकन नगेट्स अँड फ्राईज. आम्ही दोघी जण आपण चिकन आणि फ्राय आणि चॉकलेट.
काय शिमी?
हे शिवी आणि शिबाई आणि बाबा आणि पप्पा आणि दीदी आणि
तर आता आम्ही इथे पंजाबी रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत लंच करण्यासाठी. तर आता आम्ही मागवलेलं आहे थोडं थोडं, ते खाणार आणि त्यानंतर ना मग शॉपिंगला सुरुवात करणार.
ते लोक किती खायला घेतात. पाणी. Yay, sandwich for you. Me. मला um, हे पाहिजे.
आता आमची शॉपिंग वगैरे आटोपली. आमचा संपूर्ण दिवस इथे गेला मॉलमध्येच.
बलून.
सगळं झालं, घरातलं सामान, बाहेर जे स्कूलमध्ये द्यायचे ते सगळ्या गोष्टी, कॅन्डीज वगैरे, गिफ्ट मुलांना, सगळं काय घेऊन झालंय. आणि आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाकडे. खूप मस्त मॉल आहे इथे फिरण्यासाठी, तर खूप सारे शॉप आहेत वेगवेगळे. तर इथे आल्यानंतर ना संपूर्ण दिवस जातो आणि दमल्यानंतर ना भूक वगैरे लागली, बसण्यासाठी पण खूप छान जागा आहे आणि वरती फूड मॉल पण आहे. तर चला.
No, no, no. मला बसायचं तिकडे मम्मा.
येस, ट्राम स्टेशन आहे मधूनच.
मला इथे तिकडे बसायचे.
नाही, ते बंद आहे कार, ते लोकांची कार आहे, ती खेळायची कार नाही आहे.
ते ते लोक असे काढत ना.
पाणी घेतलं आता, दोन बॉटल आणल्या होत्या, तर दोन्हीच्या दोन्ही बॉटल संपल्या. आता सगळ्यांना तहान लागली, जराशी गरमी सुरू झाली की तहान लागली.
मला पण छान लागले.
तर हे साडेतीन युरोचं पाणी आहे.
मी मी शर्ट घातला होता, हुडी, त्याने भयानक गरम झालं.
<laughs> एवढी एवढीशी बॉटल.
सो मी माझी हुडी घातली आणि
काढली का होडी? इथे खूप छान आहे आता इथं बसायला वगैरे.
लेडी बघता का?
आम्ही आम्ही शॉपिंग करून सगळं सामान घेऊन इतकं वैतागलोत. तर आता म्हटलं लगेच कारमध्ये न बसता थोड्या वेळ तिथं पार्क आहे, इथे मुलांना घेऊन फिरूयात. आणि बाहेर आलो तर इतकं छान वाटायला लागलं. म्हणजे एवढी एवढीशी गरमी सुरू झाली तर पाण्याचे पण रेट वाढले. दोन बॉटल घेऊन आलते, पण मुली इतकं पळतात फिरतात, त्यामुळे त्यांना इतकी सारी तहान लागली होती, तर त्या दोन्ही बॉटल संपल्या. त्यानंतर मी आता एक बॉटल विकत घेतली एवढी एवढीशी अर्धा लिटरची, तर ती साडेतीन युरोला भेटली. म्हणजे की थोडीशी गरमी सुरू झाली तरी सहन होत नाही, थंडी सहन होत नाही माणसाला, करायचं तरी काय असं झाले म्हणजे. तर इथं बघा खूप सुंदर असा व्ह्यू आहे हा. या मॉलच्या साईडने इथे सारे रेस्टॉरंट आहेत आणि इथे हे तिघं बसलेत.
What is that?
पिलत पाणी. हे इकडे एक सेल्फी घेऊया. पाणी पिते पिल्लू केसर का
पाण्यात.
माहितीये का याला काय म्हणतात? हापसा. याच्यातून पहिलं ना इथून हापसलं की पाणी यायचं तिकडे समोर,
नाही, हे आता हे इथे लिहिले नो वॉटर. तुम्ही सा- माती टाकते पण ते खाली जाते म्हणून हे हलवा.
पण आता पाणी नाही येते, पाण्यासाठीच बनवलेले.
नाही, इथे नो वॉटर लिहिले पण माती टाकण्यासाठी आहे.
<laughs> सीमा कुठे गेली? दी हेग. तर आता आम्ही दी हेग मध्ये आहोत आणि ही आहे वर्ल्ड ट्रेड सेंटर
हे मला
Den Haag.
हे काय आहे मम्मा?
Den Haag city आहे श्रीमयी.
ओ
दी हेग पण बोललं जातं ह्या सिटीला.
देनाच्या अलीकडे आहे.
हा,
लाईट तू.
तर आता आम्ही निघालेलो आहोत देनहागवरून उत्रेक सिटीमध्ये. तर आता सगळे कंटाळलेले आहेत दिवसभर शॉपिंग करून, फिरून इकडे तिकडे, हो की नाही श्रीमयी?
हो.
<laughs> तर अजून इथून एक तास लागणार आम्हाला उत्रेकमध्ये पोहोचता पोहोचता. तोपर्यंत
नाही, आपण ट्रेक मध्ये चाललो नाही, आपण बेबी बेबीला हॉस्पिटल मध्ये आलो.
बेबीला पाहायला चाललोय हॉस्पिटलमध्ये, हो की नाही?
हा हा ते हॉस्पिटल ट्रेक मध्ये आहे.
हम्म.
हा,
चला एक एक झोप काढा तोपर्यंत. पोहोचल्यावरती आई सांगते की आता पोहोचलो तो.
पण मी उठून असते झोपल्यावर, आणि झोपल्यावर मी पण उठत असते.
हम्म, झोपा झोपा. झाली ट्रॅफिक जाम झाले पुढे.
हा, आपली कार ट्रॅफिक जाम झाली होती.
हम्म.
Right mummy?
N S technique centre म्हणून आहे.
ते येऊन पोचलेलो आहोत आम्ही आता हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलच्या पार्किंगमध्ये. <laughs> एक झोप काढून झाली आता, हो की नाही? ताईची पण झाली झोप.
माझी झोप झाली.
हम्म.
तुम्ही बोलता उठले लगेच आणि माझे डिक्की उभं झाले, उठले आणि माझी पण दादा पण.
हा हो, आणि तू तर हे दीदी झाली ना आता, दोन दोन दादांची छोटे छोटे बेबीची दीदी झाली ना.
आम्ही खूप सारे कझन्स आहेत आमच्यापाशी, मग आम्ही खूप मोठे मोठे दीदी झाले.
खूप सारे कझन्स झाले आता आम्हाला. येस, इंडियात पण खूप सारे कझन झाले, इथे पण झालेत कझन्स. तर हे आहे हॉस्पिटल आणि आम्ही इथे वेटिंगला थांबलेलो आहोत. श्रीमयी, डॅडी आणि शरू दीदी. ये म्हणते ना दीदी, तिकडे झोपले तर. <laughs>
ड्रीम मध्ये आला असेल ते.
नाही, ते झोपले शांतपणे.
मी बोलते ड्रीम मध्ये आला असेल, आपण आले ड्रीम मध्ये. हा,
हा, ती म्हणत असेल ताई आली आहे माझी, ताई आली आहे, हो की नाही?
प्रॉब्लेम सांगू, मला म्हणजे शपथ मी आता आहे ना, इथल्या लोकांना पण त्रास आणि त्यांना शर्वरी आहे ना, शर्वरीच नावाची घेऊन तिने तिला वेगवेगळी नावं घ्यायची, तिला जरा रडायला लागली ती. मग क्लासमध्ये जाऊन सरांना सांगितलं, टीचरला.
हाय, तर दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झालेली आहे. काल आम्हाला खूप उशीर झाला घरी येता करता, नऊ वाजले. आल्यानंतर आमची सगळी जेवणं वगैरे आटोपली आणि मग या सगळ्या आम्ही खूप थकलं पण होतो. नंतर ना मुलींना झोपवणं या गडबडीत काल व्हिडिओचा एंड घ्यायचा राहिला. काल खूप फिरणं झालं. आधी देन हाग त्या साईडला गेलेलो, तिथील जो मोठा मॉल आहे तिथे फिरलो आणि त्यानंतर ना उतरेकला गेलेलो आमचे छोटे छोटे त्या बेबीजना बघण्यासाठी. आणि बेबी ट्विन्स आहेत, बेबी बॉय झालेले आहेत, त्यामुळं तिकडे गेलेलो. आणि मग घरी येता करता उतरेकवरून इकडे यायला पुन्हा खूप उशीर झाला आम्हाला. तर बाळ अजून छोटी आहे, छोटी गोड गोड त्यांना बघितलं. खास करून शर्वरी आणि श्रीमयी खूप एक्साइट होती, त्यांना एक्साइटमेंट होती की बाळांना बघायचं आहे. बघितल्यानंतर त्यांना खुश झाल्या. परंतु हॉस्पिटलमध्ये तिथे जास्त व्हिडिओ वगैरे नाही बनवता येत नाही आपल्याला, कारण की बाळं पण छान म्हणजे एकदम छोटी आहेत आणि मेन म्हणजे शांतता ठेवणं, कारण बाळाच्या डोळ्यात प्रकाश होऊ नये म्हणून ते सगळ्या लाईट्स वगैरे बंद केलेले असतात. तर आम्ही हळूच भेटलो त्यांना, छान झोपलेले होते. मग आलो, तो येता का तो खूप उशीर झाला. तर आज पण दिवसभर खूप सारी धावपळ वगैरे चालू होती, त्यामुळे व्हिडिओचा एंड घ्यायचा राहिला, तो आत्ता घेते. तर हा होता आपला व्हिडिओ. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. बेल आयकन दाबलं की म्हणजे काय होईल, जे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्हाला सगळ्यात आधी भे पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणजे समजेल की व्हिडिओ आलेला आहे. तर चला, असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटते नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.